11वीच्या अनुदानित वर्गामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून वाढीव घेतलेली फी परत करण्याबाबत महाविद्यालयाने 7 दिवसामध्ये शिक्षण विभागाला अहवाल सादर करावा असं लेखी पत्र महाविद्यालयामध्ये कोंडलेल्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी छात्रभारती संघटनेला दिलं आणि त्यानंतर रात्री 8 ते 9च्या सुमारास कोंडलेल्या अधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. संगमनेर शहरामधील एका मोठ्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांकडून 11वी आणि 12वी परीक्षे प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर फी वसूल केली जात आहे. विद्यार्थ्यांकडून वाढीव घेतलेली फी तात्काळ परत करावी, शिक्षण संचालक यांच्या प्रस्ताव मान्यतेच्या अधीन राहून शैक्षणिक शुल्क निश्चिती करावी आणि इयत्ता 11वी 12वी प्रवेश प्रक्रिया शासनाच्या परिपत्रकानुसार करण्यात यावी अशा मागण्यांचं निवेदन छात्रभारती विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना दिलं आहे. महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून प्रवेश प्रक्रियेमध्ये अवास्तव फी घेतल्याच्या निषेधार्थ छात्रभारती विद्यार्थी संघटनेचे राज्य कार्यवाहक अनिकेत घुले यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी संगमनेर महाविद्यालयामध्ये आलेले शिक्षणाधिकारी SS Thorat आणि उपशिक्षण अधिकारी आकाश दरेकर हे आले असता वाढीव फी संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु त्यातूनही मार्ग न निघाल्यामुळे संतप्त छात्रभारती संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना महाविद्यालयामध्येच गुरुवारी सायंकाळी 6:45च्या सुमारास कोंडून घेतलं. शिक्षण विभागाच्या अधिकारी आणि संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य अरुण गायकवाड यांच्यात या वाढीव फीबाबत चर्चा झाली आणि त्यानंतर 7 दिवसात या वाढीव फीबाबतचा अहवाल शिक्षण विभागाला सादर करावा असे निर्देश शिक्षणाधिकाऱ्यांनी प्राचार्य गायकवाड यांना दिले असल्याचं लेखी छात्रभारती विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलं आणि त्यानंतर रात्री 8:30 ते 8:45च्या सुमारास कोंडलेल्या अधिकाऱ्यांना बाहेर काढत हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. विद्यार्थ्यांकडून घेतलेली वाढीव फी परत करण्यासाठी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी 7 दिवसांची मुदत मागितली आहे. जर 7 दिवसामध्ये विद्यार्थ्यांना वाढीव फी परत दिली नाही तर छात्रभारती विद्यार्थी संघटनेच्या वतीनं महाविद्यालयाचे गेटबंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा छात्रभारती विद्यार्थी संघटनेचे राज्य कार्यवाहक अनिकेत घुले यांनी दिला आहे.
संगमनेर महाविद्यालय इथे छात्रभारतीच्या कार्यकर्त्यांनी आज शिक्षणाधिकारी यांना कोंडून घेतले होते. विषय एकदम गंभीर आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही याच्यावरती काम करत आलेलो आहोत सातत्याने. खूप सारा पाठपुरावा केलेला आहे. अनुदानितच्या विद्यार्थ्यांची फी अगदी 400 रुपये घेता येते 11वी प्रवेश प्रक्रियेमध्ये आणि अगदी 12वीच्या मुलांची अनुदानितची फी 400 रुपये घेता येते. याच्या व्यतिरिक्त अफाट फी महाविद्यालयाने घेतलेली आहे. या संदर्भात आज शिक्षण अधिकारी, कॉलेज प्राचार्य यांच्यासोबत मिटिंग झाली. मिटिंगमध्ये सगळ्या ज्या मागण्या होत्या त्या अगदी आमच्या रास्तपणे आम्ही मांडल्या पण आणि प्राचार्यांनी कबूल पण केल्या सगळ्या मागण्या, शिक्षणाधिकारी यांनी कबूल केल्या आणि या संदर्भात याचं पत्र आम्हाला द्या अशी आम्ही मागणी करत होतो की आजच्या मिटिंगचं त्याच्यातून काहीतरी निष्पन्न होईल आम्हाला असं वाटत होतं, कारण की याच्या अगोदर अशा खूप वारंवार मिटिंगा झाल्या पण विद्यार्थ्यांना कधीही पैसे मिळाले नाही. आज या आंदोलनामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. या सगळ्या याच्यामध्ये आज शिक्षण अधिकाऱ्यांनी अगदी शेवट आम्हाला 7:30 वाजता हे परिपत्रक दिलं आणि आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे. यामध्ये प्रचंड प्रमाणात कॉलेजकडून आमच्याकडे प्रेशराईज करण्यात आलं, मुलांच्या घरी फोन करून सांगण्यात आले. यामध्ये आम्हाला असा आक्षेप आहे की सध्या या सगळ्या शिक्षण व्यवस्थेमध्ये प्रचंड लोकांचे हात बरबडलेले आहे. अगदी शिक्षण अधिकाऱ्यांपासून ते शिक्षण व्यवस्थेत जेवढी लोक काम करताय, अगदी कॉलेज प्राचार्यांपासून, तर ते हे सगळे याच्यामध्ये दोषी आढळलेले आहे किंवा हे वास्तव आहे. काही काही पालकांकडून 30,000, 41,000, 50,000 अशा पद्धतीने सुद्धा 11वीची फी घेतली गेलेली आहे आणि 40% अनुदान आलेले असताना सुद्धा कॉलेजनी फी कमी केलेली नाहीये. हे सगळे मुद्दे आम्ही आज शिक्षण अधिकारी यांना प्राचार्यांसोबत समोर अगदी पुराव्यासहित दिलेले आहे. यामध्ये अजिबात कुठल्याही प्रकारची इथून मागे कारवाई झाली नाही. आत्ता फक्त आम्हाला एक लेखी पत्र मिळाले जे प्राचार्यांना शिक्षण अधिकाऱ्यांनी दिले की तुम्ही 7 दिवसामध्ये तुमचा अहवाल आम्हाला पाठवा. तर या अहवालावरती आम्ही ती कॉपी घेऊन आमच्या हाती मिळालेली आहे व्हॉट्सअपमध्ये आणि हे आंदोलन आम्ही सध्या स्थगित केलेलं आहे. जोपर्यंत मुलांना पैसे वापस मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन अगदी चालूच राहील अशी मागणी छात्रभारतीच्या वतीने आम्ही करतो.
हे सगळं होत असताना जो गेटवर झालेला गदारोळ, त्यानंतर इथं कॅबिनमध्ये प्राचार्यांच्या समोर झालेला किंवा प्राचार्यांकडून तुम्हाला रोखण्यात दाबण्यात आलेला, पोलिसांना बोलवलेला, तो सगळा घटनाक्रम काय होता, तर नेमकं काय प्रकार घडला तो?
शिक्षण अधिकारी हे आम्हाला कॉपी देत नव्हते, यामुळे आम्हाला शिक्षणाधिकाऱ्यांना थांबवून धरावं लागलं. याच्यामध्ये कॉलेज प्राचार्यांनी पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांनी कार्यकर्त्यांना, छात्रभारतीच्या मुलांना कसा दबाव येईल, तुमच्या कसे गुन्हे दाखल करता येईल, तुमचे कसे आयुष्य बर्बाद करता येईल, अशा पद्धतीने सगळा हा पायंडा रचण्याचं काम केलं. हे याच्या अगोदर पण फार वेगवेगळ्या पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. हे फार भयंकर आहे. तुम्ही तुमची एक गोष्ट लपवण्यासाठी बाकीच्या नवीन पोरा म्हणजे आमच्या आंदोलनात जेवढी मुलं होती त्यांच्या घरी फोन करून असं सांगितलं गेलंय की या मुलांना आंदोलनातून घरी काढून घ्या, यांच्यावरती गुन्हे दाखल होणार आहे, अशा पद्धतीने सुद्धा झालेलं आहे.
हे सर्व होत असताना छात्र भारतीचा एक विद्यार्थी व्हिडिओ शूटिंग करत होता आणि त्यावेळी जे प्राचार्य एकदम आक्रमक होऊन तुमच्या अंगावरती आलं, तो नेमका काय प्रकार होता?
नाही का, व्हिडिओ शूटिंग संस्थेची पण सगळी लोक करत होते, पण या याच्यामध्ये प्राचार्य फार वेगाने आमच्याशी बोलत होते, त्याच्यामुळे दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते. त्याच्यामुळे छात्रभारतीचा कार्यकर्ता शूटिंग काढत होता, काहीतरी पुरावा असावा म्हणून याच्यामध्ये. त्याच्यामुळे मोबाईल आमचे हिसकावून घेण्यात आले. सकाळी एका मुलीचा मोबाईल एक मुलीला संस्थेतली मुलगी आणून तिला सांगितलं की या मुलींचे मोबाईल हिसकावून घे. अशा पद्धतीने सकाळी पण फार त्रास दिला गेलेला आहे. पण मुद्दे एकदम रास्त आहे, त्या मुद्द्यांवरती आम्ही अगदी ठाम आहोत. अनुदानीची घेतलेली बेकायदेशीर फी, 40% अनुदान आलेलं असताना सुद्धा मुलांना काहीच पैसे मागे मिळालेले नाही. IT विषयाचे 7-7 हजार रुपये घेतलेले असतील आणि काही विद्यार्थ्यांचे 50,000, 60,000, 80,000पर्यंत काही विद्यार्थ्यांची बेकायदेशीर फी घेतली, त्याची कुठल्याही प्रकारची पावती दिलेली नाही. अजून प्रवेश प्रक्रिया चालू व्हायला खूप वेळ आहे, तरी 11वीचे सगळे प्रवेश फुल झाले, याच्याबद्दल ते काही बोलायला तयार नाही याच्यामध्ये.
मग आता तुम्ही नेमकं जे आज सकाळी 10 ते आत्तापर्यंत म्हणजे साधारणतः 7:30 वाजेपर्यंत जे काही या कॉलेजमध्ये झालं, जे अधिकारी या ठिकाणी होते त्या अधिकाऱ्यांना आता शेवटी तुम्हाला काय आश्वासन दिलं आणि तुमची मागणी काय होती त्यामधून ते काय सिद्ध झालं?
आमची मागणी हीच होती, जे बेकायदेशीर पैसे घेतले ते परत विद्यार्थ्यांना परत करावे आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिले की 7 दिवसात त्याच्यावरती कारवाई होईल, नाही झाली तर याला आम्ही जो स्वतः जबाबदार असू, म्हणजे अधिकारी जबाबदार असतील, असं आश्वासन दिलं आणि आम्ही तुर्तास स्थगित केलं आहे.
त्या अधिकाऱ्यांनी तसे लेखी पत्र दिलं?
लेखी पत्र दिलंय जे त्यांनी कॉलेजला दिलं होतं, ज्याच्यामध्ये त्याची आम्हाला कॉपी आम्हाला दिली.
दिली. आता तुम्ही सध्या हे उपोषण या ठिकाणी स्थगित करत आहात.
आम्ही सध्या स्थगित करतोय. 7 दिवसाच्या याच्यानंतर आम्ही परत ॲक्शन मोडमध्ये येणार आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.